जरांगेचं ज्या पद्धतीने जोर जबरदस्तीचं आंदोलन चालू आहे त्याच्यातून दुसरी प्रतिक्रिया उमटू शकते, कारण आपल्याला माहिती आहे की माझ्या नेतृत्वाखाली वाड्यामध्ये एक मोठं संमेलन, मोठा मोर्चा झाला जरांगेच्या आंदोलनानंतर, त्याच्यानंतर शहापूरला झाला, त्यानंतर कल्याणला झाला, कल्याणला झाल्यानंतर भिवंडीला झाला आणि भिवंडीचा संपल्यानंतर चिपळूणला प्रचंड मोठा मोर्चा माझ्या नेतृत्वाखाली झालेला आहे. परंतु आम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राखायची आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सरकारला पूर्णपणे आम्हाला सहकार्य करायचं आहे. परंतु हे सगळं करत असताना एकतर्फी जे चाललेलं आहे सगळं, त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती रोजच्या रोज निर्माण होते आहे. एकीकडे जोर जबरदस्तीची आंदोलनं, त्याच्यातून आपल्याला पाहिजे ते काढून घेण्याची प्रवृत्ती वाढते आहे. दुसरीकडे जो कष्टकरी वर्ग आहे तो आज पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ज्या ज्या काही मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या संबंधामध्ये सकारात्मक पावलं ही उचलली गेली पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.